Mumbai Tak च्या दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. आत्ताच काही वेळापूर्वी विधानसभेचे अध्यक्ष म्हणून पुन्हा एकदा rahul narvekar विराजमान झालेले आहेत आणि आता राज्याला अध्यक्ष तर मिळालेले आहेत विधानसभेसाठी, मात्र विधानसभेला विरोधी पक्षनेते मिळणार की नाही या प्रश्नाचं उत्तर अजूनही अनुत्तरितच आहे. कारण आता याचे सर्वाधिकार हे अध्यक्षांकडे असल्याचं सांगितलं जातं, त्यामुळे rahul narvekar हेच ठरवणार आहेत की राज्यामध्ये आता विरोधी पक्षनेता असणार की नाही आणि या संदर्भातला निर्णय ते खरंच घेऊ शकणार का किंवा ते काय निर्णय घेतील आणि राज्याला विरोधी पक्षनेता मिळेल का आणि तो मिळाला तर कुठल्या पक्षाचा असणार, कोण असू शकतो आणि राज्याला विरोधी पक्षनेता असणं हे किती गरजेचं आहे, या सगळ्या अनुषंगानं आपल्याला या लाईव्ह मध्ये चर्चा करायची आहे. खूप महत्वाचा विषय आहे खरं तर हा, कारण विरोधी पक्षनेत्याबाबतचा जो काही इतिहास आहे वेगवेगळ्या राज्यांमधला किंवा आपल्या राज्यामधलाही आणि त्यासोबतच लोकसभेमधला, तो खूप इंटरेस्टिंग आहे आणि त्यामुळेच आपल्याकडे या संदर्भात काय निर्णय घेतला जाणार याबाबतची उत्सुकता सगळ्यांना आहे. कारण यापूर्वी राज्यामध्ये अशा प्रकारचे निर्णय घेण्यात आले होते, विरोधी पक्षाकडे पुरेसं बहुमत नसतानाही अशा प्रकारचा निर्णय यापूर्वीही घेण्यात आलेला होता आणि त्यामुळे तशा निर्णयाची पुनरावृत्ती ही राज्यामध्ये घेतली केली जावी अशा प्रकारची मागणी होत आहे. कालच विरोधकांनी devendra fadnaviसांची भेट घेतलेली आहे आणि या संदर्भात तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशी त्यांना विनंतीही केलेली आहे. आता devendra fadnavis विरोधकांची ही मागणी मान्य करतात का हेच बघणं इंटरेस्टिंग असणार आहे, महत्वाचं असणार आहे. मात्र नेमकं काय घडतंय पडद्यामागे हे आपल्याला जाणून घ्यायचंच आहे. काही ब्रेकिंग मी तुम्हाला आधी दाखवते आणि आपण त्यानंतर या संदर्भात चर्चा करणार आहोत. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आता rahul narvekarच निवड करणार आहेत ही तर एक कन्फर्म गोष्ट आहेच, आपण याविषयी बोलले. सध्या विरोधकांपैकी एकाही पक्षाकडे जे किमान एकोणतीस आमदार असणं आवश्यक असतं ते संख्याबळ नाहीये, हा महत्वाचा प्रश्न. आणि आता जे वेगवेगळ्या राज्यांमध्ये घडले, दिल्लीमध्ये एक पॅटर्न राबवण्यात आला होता की विरोधी पक्षनेतेपद हे भाजपला आपकडून देण्यात आलेलं होतं, केवळ तीन आमदार त्यांचे होते आणि तिकडे लोकसभेमध्ये मात्र दोन हजार चौदा आणि दोन हजार अठरा मध्ये दोन हजार एकोणीस मध्ये विरोधी पक्षनेतेपद काँग्रेसला नाकारण्यात आलेलं होतं. त्यामुळे आता त्याच गोष्टीची पुनरावृत्ती ही राज्यामध्ये होते का, कुठला पॅटर्न राज्यामध्ये राबवला जाणार या संदर्भातली उत्सुकता आता सगळ्यांनाच आहे, खास करून विरोधी पक्षांना आहे. आणि या सगळ्या संदर्भात चर्चा करण्यासाठी किरण तारे सर आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत. सर, प्रश्न हाच आहे की rahul narvekar नेमका काय निर्णय घेणार? खरं तर लोकसभेचा तो पॅटर्न राबवला जाणार आहे राज्यामध्ये की दिल्ली पॅटर्न राबवला जाईल आणि पुरेसं संख्याबळ नसतानाही राज्याला विधानसभेसाठी विरोधी पक्षनेता मिळू शकतो, तुमचं काय मत आहे या संदर्भात?
कसं नाही तर विरोधी पक्षाकडे पुरेसं संख्याबळ नाही. म्हणजे आता आपण जो उल्लेख केला की एकोणतीस आमदार किमान असणं आवश्यक आहे, ते आमदार कुठल्याही पक्षाकडे आता नाहीत.
हं. हं.
त्यात पुन्हा भारतीय जनता पार्टीने विधानसभेचा अध्यक्ष म्हणून राहुल नार्वेकर यांची निवड केली.
बरोबर. हं.
राहुल नार्वेकरांचा गेल्या अडीच वर्षातला इतिहास आणि त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेशी असलेलं मित्रत्वाचं नातं, मित्रत्वाचं नातं हे सिंगल इन्व्हर्टेड कॉमामध्ये हे जर आपण बघितलं तर मला असं वाटतं की भाजपची लाईन क्लिअर आहे. त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसला किंवा शिवसेनेला किंवा काँग्रेसला, त्या फॉर that matter काँग्रेसला देखील विरोधी पक्षनेतापद मिळू द्यायचं नाही, ही क्लिअर कट स्ट्रॅटेजी याच्यातनं दिसते.
हं. हं, हं. हो.
समजा विरोधी पक्षाने थोडीशी मिळती जुळती भूमिका घेतली असती, कदाचित एखादी मागणी केली असती तर विचार झाला असता. पण मला असं वाटतं राहुल नार्वेकर यांची निवड त्या पदावर होणं हा क्लिअर मेसेज आहे की जे दोन अडीच वर्षापूर्वी जे घडलं, ज्या पद्धतीने नार-, नार्वेकरांनी सभागृह चालवलंय, तीच प्रथा, प्रथा म्हणण्यापेक्षा तीच एक, अ, त्याच प्रकारची स्टाईल, वर्किंग स्टाईल जी आहे ती सुरू राहणार, असं त्यातनं एक मेसेज आता मला स्पष्टपणाने दिसतोय. त्यामुळे राहुल नार्वेकर अध्यक्ष असतील, हा राहुल नार्वेकर अध्यक्ष असतील तेव्हा या सगळ्या गोष्टीमध्ये विरोधी पक्षाला काही फारसं मिळेल अशी काही विरोधी पक्षाने अपेक्षा करू नये.
अ, पण हं. बोला, बोला. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की राहुल नार्वेकर अध्यक्षपदी विराजमान झाल्यामुळे आता विरोधी पक्षांना हे पद मिळण्याची शक्यता पूर्णपणे मावळली आहे. दुसरा कोणी अध्यक्ष असता तर काहीतरी शक्यता होती, कारण अर्थात अध्यक्षपद हे भाजपकडे आणि सर्वस्वी त्यांचा तो निर्णय असणार आहे. त्यामुळे एकटे काही राहुल नार्वेकर हे पदावर असल्या कारणाने त्यांचा निर्णय असं आपण म्हणत असलो तरी पडद्यामागे कोण सूत्रधार आहे ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे काय हरकत आहे विरोधी पक्षनेतेपद द्यायला, हे औदार्य दाखवायला, ते का दाखवलं जाणार नाही असं तुम्हाला वाटतं?
नाही, हे बरोबर आहे की राहुल नार्वेकरांच्या ऐवजी अन्य कोणी जरी अध्यक्ष असता तरी भूमिका ही शेवटी पक्ष म्हणून त्यांना घ्यायची असते.
हं.
भारतीय जनता पार्टीने जी भूमिका घेतली असेल तीच भूमिका तिथे बसलेले अध्यक्ष साधारणपणाने पार्टी लाईन ही फॉलो करतील, हा एक प्रकारचा त्याच्यातला संकेत आपण त्याला म्हणू शकतो.
हो, हो. हं. हो.
मात्र राहुल नार्वेकरांवर ज्या पद्धतीने विरोधी पक्ष तुटून पडला होता, राहुल नार्वेकर पक्षपाती आहेत, त्यांच्या विरोधामध्ये अनेक प्रकारचे आंदोलन केली, वेगळ्या प्रकारचे आरोप लावण्यात आले होते, ते बघता अशा प्रकारे सगळं इतका मोठा हल्लाबोल केल्यानंतर राहुल नार्वेकरांनी पण कुठेतरी एक शक्यता भाजपकडे बोलून दाखवली असेलच ना, की जेव्हा त्यावेळेला अध्यक्षपदाच्या खुर्चीत ते बसतायत तर त्यांच्याकडनं काय अपेक्षा असणार आहे, त्यांच्या पण काहीतरी पार्टीकडनं अपेक्षा असतील की या अपेक्षा पूर्ण करणार असेल तर मी हा ही जबाबदारी स्वीकारायला तयार होतो, अशी पण काहीतरी गोष्ट असू शकते.
हं, हं. हं, हं. हां. हं, हं. हं, हं. हं.
त्यामुळे मला असं वाटतं की हे सगळं नाही होऊ शकत की विरोधी पक्ष नेता त्यांना देतील किंवा एवढं मोठं मन काय भाजप भारतीय जनता पार्टी दाखवेल असं काही मला वाटत नाही. द्यायला हरकत काय नाही का, तर द्यायला हरकत अजिबात नाही.
हं.
संसदीय प्रणालीमध्ये विरोधी पक्ष नेता हा असलाच पाहिजे. विरोधी पक्षाला, विरोधी पक्ष नेत्याला हे किंबहुना तेवढंच महत्व आहे, तोला मोलाचं महत्व आहे.
हो.
म्हणजे ज्या वेळेला devendra fadnavis विरोधी पक्षनेते होते किंवा एकनाथ खडसे विरोधी पक्षनेते होते तेव्हा ते एक गोष्ट सातत्याने म्हणायचे की मुख्यमंत्र्याला जेवढी खाती सांभाळावी लागतात त्याच्यापेक्षा जास्त खात्यांचा अभ्यास हा विरोधी पक्ष नेत्याला करावा लागतो.
हं, हं. हो. हं.
जवळपास साठ खात्यांचा अभ्यास हा विरोधी पक्ष नेत्याला करावा लागतो, तेव्हा तो सक्षमपणाने तिकडे काम करू शकतो.
हं.
हं.
अशा पद्धतीने विरोधी पक्षनेता सरकारवर तुटून पडण्यासाठी त्याला तो अभ्यास करणं, त्याला ती डिग्निटी मिळणं, त्याला ती लिगल सँक्टिटी मिळणं हे आवश्यक असते.
हं.
हे देणार की नाही देणार हा राजकीय मुद्दा झाला.
हं.
आपल्याला असं वाटू शकतं की नाही त्यांना विरोधी पक्षनेतेपद द्यायला हवं, संसदीय प्रणालीमध्ये ही आदर्श स्थिती झाली.
हं. हं. हं.
मात्र लोकसभेचं उदाहरण आपण आता बघितलं, लोकसभेला विरोधी पक्षनेता नाही तेव्हा नव्हता, आता म्हणजे दोन टर्म नव्हते, आता राहुल गांधींना विरोधी पक्षनेतेपद मिळाले संख्याबळाच्या आधारावर.
बरोबर. हां.
गुजरातच्या विधानसभेमध्ये सुद्धा माझी माहिती अशी आहे की गुजरातच्या विधानसभेला विधानसभेमध्ये किंवा मध्य प्रदेशच्या विधानसभेमध्ये जिथे भारतीय जनता पार्टीला दोन तृतीयांशपेक्षा जास्त बहुमत आहे, जिथे विरोधी पक्षाकडे विरोधी पक्षनेता मिळवण्याच्या इतकं पुरेसं संख्याबळ नाही, तिथे देखील विरोधी पक्षनेता दिलेला नाही.
हं. हं. हं.
त्यामुळे असं असताना महाराष्ट्रामध्ये अपवाद भाजप का करेल आणि तो सुद्धा कोणासाठी समजा करायचाच असेल तर आत्ताच्या घडीला संख्याबळानुसार जर करायचं असेल किंवा जो सर्वात मोठा विरोधी पक्ष आहे त्यांच्या नेत्याला करायचं असेल तर त्याच्यामध्ये आदित्य ठाकरेंचं नाव पुढे येतं.
हं. हं. हो. हं.
आदित्य ठाकरेंना विरोधी पक्षनेता करणं हे भाजपच्या दृष्टीने परत एका ठाकरेला महत्व देण्यासारखं आहे, परत एका ठाकरेंना एक ऊर्जा देण्यासारखी आहे.
बरोबर. हं, हं.
मला वाटतं भाजप ते करणार नाही.
हं.
समजा आदित्य ठाकरेंच्या ऐवजी अन्य कोणी नाव पुढे आलं की समजा असं जर आपण आता नियमामध्ये कायद्यामध्ये बसतं की नाही मला माहित नाही, माझ्या माहितीप्रमाणे हे बसत नाही, पण समजा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हा एकच संसदीय गट मानला, हा एकच विधिमंडळ गट मानला आणि त्या तिघांनी मिळून एक नेता ठरवला तर त्याला विरोधी पक्षनेता करता येऊ शकतं का?
हां. हं. हं. हो. हं. हं.
पण अशी कुठलीही तरतूद कायद्यामध्ये नाही. इथे त्या पक्षाचा इंडिव्हिज्युअल नेता असला पाहिजे.
हं.
इंडिव्हिज्युअल नेता आता सगळ्यात मोठा पक्ष शिवसेना असल्यामुळे, शिवसेना युबीटी असल्यामुळे आणि शिवसेना युबीटीचा नेता हा आदित्य ठाकरे असल्यामुळे आदित्य ठाकरेंना कुठल्या तरी ठाकरेंना इतकं मोठं मानाचं स्थान देणं मला वाटतं भारतीय जनता पार्टी परत ते काही करणार नाही.
हं.
ठाकरेंचं महत्व जेवढं कमी करता येईल तेवढं ते प्रयत्न करतील. त्यामुळे देखील कदाचित विरोधी पक्ष नेतेपद हे विरोधी पक्षाला मिळणार
हं. हं, हं. आपण अ, लोकसभेमध्येही बघितलेलं आहे की दोन टर्म अ, विरोधी पक्षनेता नव्हता. अ, मात्र ज्या काही पद्धतीने निर्णय घेण्यात आले. आता महाराष्ट्रामध्ये इतकं बहुमत आहे आणि त्यात जर विरोधी पक्षनेते पदही नसेल तर काय परिणाम होऊ शकतात विधिमंडळाच्या कामकाजावर त्याचे?
नाही. कसं आहे, विधिमंडळाच्या कामकाजावर याचा काय फार फरक पडेल असं नाही. विरोधी पक्षनेत्याचं काम हे सगळ्या विरोधकांची एकजूट बांधणं, त्या सरकारला कसं घेरायचं याची रणनीती ठरवणं हे असतं.
हं, हं. हं, हं. हं, हं.
लोकसभेमध्ये गोष्ट वेगळी आहे. लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेता हा विविध कमिट्यांवर असतो. त्या कमिट्या अत्यंत महत्वाच्या असतात.
हं.
उदाहरणार्थ पूर्वी अशी पद्धत होती की चीफ जस्टिस किंवा चीफ इलेक्शन कमिशनर निवडण्याच्या कमिटीमध्ये, चीफ जस्टिस नव्हे पण चीफ इलेक्शन कमिशनर निवडण्याच्या कमिटीमध्ये विरोधी पक्षनेता असायचे.
हं. हं. हो.
त्या विरोधी पक्षनेत्याला ते महत्व होतं.
हं, हं.
तशी काही राज्यांमध्ये पद्धत नाही.
हां.
म्हणजे राज्यामध्ये एखाद्या काय समजा महाराष्ट्राचा डीजीपी निवडायचा असेल किंवा मुंबईचा कमिशनर निवडायचा असेल तर विरोधी पक्षाचा नेता विरोधी पक्षनेत्याचं मत विचारात घ्यावं अशी काही महाराष्ट्रामध्ये पद्धत कुठल्याच राज्यामध्ये नाही.
हं, हं. हं. हं.
म्हणजे राज्यांना तो अधिकार नाही किंवा राज्यांच्या विधानसभेतल्या विरोधी पक्ष नेत्याला तेवढेसे अधिकार दिलेले नाही.
हं.
त्यामुळे विरोधी पक्ष नेता हा फक्त विरोधकांची एकजूट बांधणं, त्याला वेगवेगळ्या प्रकारचा ऍक्सेस मिळणं, त्याला विधिमंडळामध्ये वेगळं ऑफिस मिळणं, त्याचे फोन कॉल्स सगळ्या अधिकाऱ्यांनी उचलणं, एवढ्या पुरतंच त्याचं महत्व असतं.
हां. हं.
त्याला कुठल्या निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी होण्यासाठी त्याला अधिकार दिलेला नाही.
हं, हं.
मात्र हे ज्या या ज्या सगळ्या गोष्टी असतात, समजा सरकारच्या बाबतीतली एखादी माहिती मागवायची असेल तर विरोधी पक्ष नेत्याच्या ऑफिसमधनं फोन गेलाय किंवा विरोधी पक्ष नेत्याच्या स्टाफने फोन केलाय, एखादी माहिती मागवली आहे, तर ती माहिती देणं हे सरकारला बंधनकारक असतं.
हं. हं. हं.
आता असं होऊ शकतं की आमदार म्हणून कुठल्या तरी आमदारांनी माहिती मागवली तर ती आरटीआय मध्ये घ्या किंवा आमदार सामान्य आमदाराला जे काही अधिकार असतात त्या अधिकारात ती माहिती मिळेल किंवा न मिळेल, जे काय असेल ते.
बरं. हं, हं. हं, हं.
विरोधी पक्षनेत्याने मागितलेली माहिती आणि एका आमदाराने मागितलेली माहिती याच्यामध्ये फरक असतो. विरोधी पक्षनेत्याला हे तेवढं तोला मोलाचं स्थान द्यावं लागतं, म्हणजे आतापर्यंत तरी दिलेलं होतं.
बरं. हं.
द्यावंच लागतं असं काही बंधन नाही, पण संसदीय प्रथा परंपरा शिष्टाचार पाळता ते द्यावं लागतं. आता जर विरोधी पक्षनेता नसेल तर विरोधी पक्षनेत्याचं ऑफिस पण नसेल, त्यांचा स्टाफ पण नसेल, मग सरकारमध्ये काय चाललंय किंवा सरकारच्या निर्णय प्रक्रियेमध्ये काय चाललेलं आहे याची माहिती मिळण्यासाठी म्हणून विरोधी पक्षाला आरटीआयवर अवलंबून राहावं लागेल किंवा विरोधी पक्षाला त्यांचे जे सोर्सेस असतात सरकारी क्षेत्रामधले अधिकारी असतील किंवा मंत्री असतील किंवा सरकारमधले नाराज आमदार जे असतील, नाराज मंत्री असतील, त्यांच्या भरोश्यावर राहावं लागेल.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं. हां.
त्यांना अधिकृत चॅनल ओपन होणार नाही, हाच त्याचा ड्रॉबॅक आहे. पण परत असं आहे की अधिकृत चॅनल असलं काय आणि नसलं काय, शेवटी सरकारला धारेवर धरण्यासाठी, सरकारला एक्सपोज करण्यासाठी म्हणून तुमच्याकडे इच्छाशक्ती असावी लागते.
हं. हं. हं.
साधनं तर भरपूर आहेत, म्हणजे आमदाराला सुद्धा ती ताकद आहे, आमदाराकडे सुद्धा ती साधनं आहेत.
हं, हं.
इच्छाशक्ती आहे की नाही हे जास्त महत्वाचं आहे.
हं, हं.
त्या पदाचं महत्व आहेच, पण त्या पदावर बसणारी व्यक्ती त्या पदाला न्याय देते की नाही हे त्याच्यापेक्षा जास्त महत्वाचं
अ, आता ना खूप इंटरेस्टिंग अशी एक कमेंट आलेली आहे. जयंत पाटलांचं भाषण आता अ, विधानसभेमध्ये सुरू आहे आणि अध्यक्षांच्या अभिनंदनपर भाषणामध्ये जयंत पाटील असं म्हणतात की rahul narvekar यांनी पक्षफुटीनंतर असा निर्णय दिला की सुप्रीम कोर्ट अजून त्या निर्णयावर निकालच देऊ शकलं नाही. एक चीफ जस्टिस तर घरी पण गेले, मात्र हा निकाल काही आला नाही. त्यामुळे आता विरोधक आताही अध्यक्षपदी विराजमान झाल्यावरही rahul narvekar ज्या प्रकारे कोपरखळ्या अ, मारतायत ते पाहता तर कुठेतरी हा निर्णय फायनल झाला असं आपण म्हणायचं. आणि दुसरीकडे जी, जी काही नियमावली मागण्यात आलेली होती, अ, विधिमंडळाकडे, तर ती नियमावली अजून विरोधकांना मिळाली नाही. मग ही नियमावली का दिली जाते? सांगितलं का जात नाही की नाही होऊ शकत तुमचा विधानसभेचा अध्य-, अ, विरोधी पक्षनेता, हे का त्यांना सांगितलं जात नाही? आणि ज्या प्रकारच्या या सगळ्या प्रतिक्रिया येतात ते पाहता आता ही शक्यता पूर्ण मावळली असं आपण म्हणायचं.
नाही, कसं विरोधी पक्षांनी जी काही नियमावली मागवली आहे ती देण्याचा अधिकार कोणाकडे आहे?
हं. हं.
अध्यक्षांकडे.
हं.
अध्यक्षांनी सांगितलं तर विधिमंडळाचे सचिव देणार, सचिव आपल्या अधिकारामध्ये हा निर्णय घेऊ शकत नाही.
हं, हं. हं, हं.
आतापर्यंत विधानसभेला अध्यक्षच नव्हते.
हो.
विधान परिषदेचं सभापती पद देखील रिक्त आहे. म्हणजे आता नीलमताई आहेत त्या उपसभापती आहेत.
हो. हो.
उपसभापतींना सभापतींचे अधिकार नाहीत, त्या तात्पुरत्या पीठासीन अधिकारी आहेत, त्यांना सभापतींचे अधिकार नाहीत.
हं, हं. हं.
त्यामुळे सभापती पद रिक्त आहे, अध्यक्षपद रिक्त होतं आजपर्यंत, ते आज भरलेलं आहे.
हं. हं.
त्यामुळे विरोधी पक्षाने जी नियमावली मागितली आहे किंवा नाही ती देण्याचा न देण्याचा निर्णय हा अध्यक्षांचा असतो. अध्यक्षांना वाटलं तर ते देतील, त्यांना वाटलं तर ते नाही देणार.
हं, हं.
आणि अशा प्रकारच्या कोपरखळ्याचे विरोधक मागत राहिलेत तर मला वाटतं अध्यक्ष त्यांचं ऐकणारच नाही.
हं, हं. <chuckles>
त्यामुळे अध्यक्षांचं मन जिंकायचं असेल तर कदाचित विरोधी पक्षाला त्यांची स्ट्रॅटेजी आता बदलावी लागेल.
<chuckles> अ, पण अ, ज्या प्रकारे अ, राज्यामध्ये इतके कमी विरोधक आहेत आणि ज्या प्रकारे इतकं बहुमताचं सरकार आहे, अशा परिस्थितीमध्ये अ, मग सगळे बिल्स हे खूप इझिली पास होतील. अर्थात लोकशाहीसाठी तेही एका दृष्टीने चांगलं असतं, मात्र विरोधी पक्ष असणं हे सगळ्यात महत्वाचं असतं. मात्र अ, आपण जसं लोकसभेतही बघितलेलं होतं की विरोधी पक्षाला तेवढासा आवाज राहिलेला नव्हता दोन हजार चौदा मध्ये, एकोणीस मध्ये. आता आपण संसदेचं चित्रच पालटलेलं बघतोय. आता विरोधी पक्षाला एक व्हॉइस मिळालेला आहे. आक्रमक होतात खूप विरोधी पक्षातले सगळे नेते, संसद बऱ्याचदा बंद करायला लागते, तहकूब करायला लागतं कामकाज. महाराष्ट्रामध्ये इतकी वर्ष जे काही आपण बघतोय तो सगळं कामकाज असणारे अधिवेशनाचं आणि यावेळेचं अधिवेशन जे आता हिवाळी अधिवेशन होईल नागपूरमध्ये, कशा अर्थाने वेगळं असणार आहे हे हिवाळी अधिवेशन, किती मोठा इम्पॅक्ट या गोष्टीचा जाणवणार आहे अधिवेशनामध्ये?
नाही, एक गोष्ट तर नक्की आहे की सभागृहामध्ये गदारोळ करून किंवा सभागृहामध्ये गोंधळ घालून आपल्या मागण्या मान्य करणं हे काही विरोधी पक्षाला शक्य होणार नाही, कारण त्यांच्याकडे संख्याबळ नाही.
हं, हं. हं. हं.
सगळ्यात मोठी अडचण ही होणार आहे. म्हणजे दोन हजार चौदा मध्ये देशाच्या संसदेमध्ये जी परिस्थिती होती ती परिस्थिती आता महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये असणार आहे.
हो, हो. हं.
की विरोधी पक्षाने किती गोंधळ घातला तरी सगळे सगळी बिलं बहुमताच्या आधारे पास करण्याची क्षमता सरकारकडे संख्याबळाच्या आधारावर नक्की आहे.
हं. हं.
पण एक गोष्ट त्याच्यामध्ये आहे की अजूनही महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये काही अभ्यासू आमदार विरोधी पक्षामध्ये आहेत.
हो.
असं नाही की अगदी सगळेच सगळे नवीन आलेले आहेत आणि सगळ्यांना अनुभव नाही किंवा अनुभवी लोक सगळे घरी बसलेले आहेत, असं झालेलं नाही आहे.
हं. हं, हं. हं.
जयंत पाटलांचं नाव तुम्ही आता घेतलं, जयंत पाटील अभ्यासू आहेत, हुशार आहेत, ते मांडणी चांगली करू शकतात.
हं. हं.
जितेंद्र आव्हाड आक्रमक चेहरा आहे विरोधी पक्षाकडे, ते चांगली मांडणी करू शकतात.
हं. हो.
या दोघांच्या आधारावर मी दोन नावं फक्त उदाहरणादाखल घेतली, हेच असतील असं नव्हे, अन्य पण कोणीतरी तयार होऊ शकतो.
हं.
कारण शेवटी कसं आहे, संधी मिळाली की नेतृत्व तयार होतं.
हं.
आता विरोधी पक्षाकडे जी स्पेस आहे, आता विरोधी पक्षाकडे संधी आहे, त्यांना नवीन नेतृत्व घडवण्यासाठी, नवीन वक्ते घडवण्यासाठी चांगली संधी आहे.
हं.
रोहित पाटील सारखा एक नवीन चेहरा, आश्वासक चेहरा विरोधी पक्षाकडे आहे.
हं.
त्यांची सुद्धा त्यांची कामगिरी कशी असेल याच्याकडे महाराष्ट्राचं लक्ष याच्यात लागून आहे.
हां.
एक गोष्ट नक्की आहे, सरकारला मनमानी करता येईल हे जरी खरे असलं तरी विरोधी पक्ष त्याची भूमिका पार पाडू शकतो. मी आधी म्हणालो त्याप्रमाणे संख्या कमी असली म्हणून तुम्हाला तुमची बाजू मांडायची संधी नाही का, तर असं अजिबात नाही. वेळ मिळणार आहे, त्या वेळेचा सदुपयोग कोण कसं करून घेतं याच्यावर सगळं गणित अवलंबून आहे.
हं.
याच्यामध्ये आपल्याला आपल्या प्रेक्षकांना आठवण करून द्यायला हवी ती छगन भुजबळांची. म्हणजे ज्या वेळेला शिवसेनेचे एकमेव आमदार छगन भुजबळ होते त्यावेळेला छगन भुजबळ अख्खं सभागृह डोक्यावर घेत असत.
हो. हं.
म्हणजे त्यावेळेला तर अक्षरशः परिस्थिती अशी होती की काँग्रेसकडे पाशवी बहुमत, कुणीही आमदाराने काही म्हणणं मांडलं तरी सरकार बहुमताच्या जोरात पूर्ण करून येईल अशी परिस्थिती असताना छगन भुजबळ एकटे लढायचे शिवसेनेसाठी आणि भुजबळांचं म्हणणं सरकारला ऐकावं लागायचं.
हं. हं. हं, हं. हं. हं.
सरकार ऐकून घ्यायचं, सरकार त्यांच्या म्हणण्याप्रमाणे करेल की नाही तो मुद्दा वेगळा, पण सरकारला त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं लागायचं.
हं. हं.
ती एकट्या भुजबळांची ताकद होती. असा भुजबळ आता विरोधी पक्षाकडे कोण तयार होत आहे ते खरं बघितलं पाहिजे. आणि परत त्यात कसं आहे की त्यावेळेला तर खरं ठीक आहे, सभागृह हा एकच मुद्दा होता, हे एकच आयुध होतं.
हो.
आत्ता विरोधी पक्षाकडे सभागृहातल्या आयुधांच्या व्यतिरिक्त सोशल मीडिया आणि मेनस्ट्रीम मीडिया ही दोन मोठी साधनं आहेतच ना. म्हणजे सरकारला एक्सपोज करण्यासाठी म्हणून तुमच्याकडे आता साधनं नाहीत की आमच्याकडे प्लॅटफॉर्म नाही, मग आता आम्ही काय करू, आमच्याकडे संख्या नाही, आमच्याकडे एकोणतीसच आमदार नाहीत, आमच्याकडे पन्नासच नाहीत, असं विरोधी पक्षाला म्हणता येऊ शकत नाही.
हो, हो.
औषध तुमच्याकडे अशा ज्या सगळ्या रोगावरचं औषध आहे ते औषध तुम्ही कसं वापरता, तुम्ही त्याचा किती इफेक्टिव्ह वापर करणार आहात, तुमचा नेता कोण आहे, त्या नेत्याला किती समज आहे, या सगळ्या गोष्टींवर ते अवलंबून असतं.
हं, हं.
मी आधी आधी म्हटलं त्याप्रमाणे विरोधी पक्ष नेत्याला जवळपास सगळ्या खात्यांचा अभ्यास असावा लागतो.
हो, हो.
साठच्या साठ खात्यांमध्ये काय चाललं आहे याचा आवाका विरोधी पक्ष नेत्याला असावा लागतो.
हं.
तो असणार आता कोण आहे विरोधी पक्षाकडे? तर माझ्या जेवढं मला कळतंय त्यानुसार आता फक्त जयंत पाटील हे एकच नाव असं दिसतंय की ज्यांना सगळ्या गोष्टींचा आवाका आहे, कारण त्यांनी वर्षानुवर्ष सरकारमध्ये काम केलंय, सभागृहाचे वर्षानुवर्ष ते सदस्य राहिलेले आहेत.
हं. हं, हं, हं.
त्यामुळे जयंत जयंत पाटलांची भूमिका काय असेल, ते काय विषय मांडतायत, ते खरंच गुदगुल्या करतायत की ते सिरियसली विषय मांडतायत, की ते विषय त्या विषयीपर्यंत नेऊन सोडून देत आहेत, या सगळ्या गोष्टी महत्वाच्या असणार आहेत. असं मार्गदर्शन करणारा नेता जोपर्यंत विरोधी पक्षाकडे आहे तोपर्यंत विरोधी पक्षाला चिंता करण्याचं कारण नाही, विरोधी पक्षाला घाबरण्याचं कारण नाही. परत एकदा छगन भुजबळ आता तेव्हाचे आता जयंत पाटील काही छगन भुजबळ असू शकत नाही, त्यांचा स्वभाव तसा शांत आहे, सौम्यपणाने ते बोलतात, ते काही आक्रमकपणाने बोलत नाहीत.
हां, हां, हां.
मात्र जयंत पाटील हे त्यांच्या वन लाईनरसाठी खूप प्रसिद्ध आहेत. म्हणजे जयंत पाटलांनी एखाद्या गोष्टीला एखाद्याला जर चिमटा काढला तर तो त्याचा घाव इतका जास्त असतो, त्याची तीव्रता इतकी जास्त असते की त्याच्या वेदना खूप जास्त काळ होत राहतात.
हं.
उदाहरण आपल्या प्रेक्षकांना द्यायचं असेल तर ज्या वेळेला devendra fadnavis मुख्यमंत्री पदावरनं उपमुख्यमंत्री पद उप उपमुख्यमंत्री झाले त्यावेळेला फौजदाराचा हवालदार झाला ही लाईन जयंत पाटलांनी घेतली होती.
हं, हं. हं, हं, हं.
आणि फौजदाराचा हवालदार झाला हे इतकं प्रसिद्ध झालं महाराष्ट्रामध्ये की ते त्याच्यामुळे devendra fadnavis उत्तर देणं अवघड झालं होतं.
हं.
त्यामुळे विरोधी पक्षाकडे फक्त एखादं पद नाही आहे म्हणून तुम्ही सरकारला घेरू शकत नाही, हे काही मला मान्य नाही, हे काही होऊ शकत नाही. अर्थात सरकारने ते दिलं तर त्याच्यासारखं चांगली गोष्ट दुसरी असणार नाही, एक चांगला पायंडा पडेल महाराष्ट्रामध्ये.
हम्म, हम्म.
पण आधी मी म्हटलं त्याप्रमाणे भाजपचं मन काही एवढं मोठं नाही, भाजप मन मोठं दाखवून काही करेल असं अजिबात वाटत नाही. आणि तिथेही त्यातही परत कुठल्या तरी ठाकरेला जर द्यायचं असेल तर भाजप अजिबात करणार नाही, कारण ऑलरेडी आता ठाकरे सगळ्या अडचणीमध्ये आहेत, पॉलिटिकली अडचणीमध्ये आहेत.
हो.
तर ठाकरेंना परत बळ देणं हे काय भाजपला राजकीयदृष्ट्या परवडणारं नाही, त्यामुळे ते करणार नाहीत.
हम्म.
पण ते जरी केलं नाही तरी मात्र सरकारला एक्सपोज करण्याची संधी ही विरोधी पक्षाकडे आहे, त्यांनी त्याचा पूर्ण वापर करून घ्यायला हवा.
अर्थात आपण जसं म्हणताय तसं बाकीचे सगळे वेगवेगळे पर्याय आहेत विरोधकांना त्यांचा आवाज उठवण्यासाठी. मात्र जर विरोधी पक्षनेतेपद दिलं, समजा आपण म्हटलं की फडणवीसांनी, नार्वेकरांनी खूप औदार्य दाखवलं आणि आता आपण यांना देऊयात विरोधी पक्षनेतेपद असं ठरवलं, ठाकरेंनाही दिलं नाही तर दुसरा कुठला चेहरा आहे? मग भास्कर जाधवांसारख्या नेत्याला दिलं जाऊ शकतं का? कारण त्यांची तर निवड झालेली आहे गटनेता म्हणून विधानसभेचे, की आणखी कुठले चेहरे असतील? मग ते फक्त आणि फक्त शिवसेनेकडेच येऊ शकतं का? आणि तुम्ही जसं म्हणताय की तीनही पक्षाचं एकत्र असा जर त्यांनी गटनेता निवडलं तर तसं काही होऊ शकतं का? ही शक्यता खरंच आहे? खरं तर ही नियमामध्ये बसतं?
नाही, तिन्ही पक्षांचा एकत्र हे नियमामध्ये बसत नाही, कारण ते तसा नियम होऊ शकत नाही, कारण तिन्ही पक्ष वेगवेगळे आहेत.
हम्म, हम्म.
विरोधी पक्ष म्हणून एकच असा काही नाही.
हम्म.
हा, अर्थात समजा उद्या असं झालं की राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसने जर त्यांचं विलिनीकरण करून टाकलं शिवसेनेमध्ये, उद्धव ठाकरेंच्या पक्षामध्ये, तर गोष्ट वेगळी.
हम्म. हम्म.
पण ते काय आता होताना आपल्याला दिसत नाही. आणि असं विलिनीकरण असं विलिनीकरण करणं ते काय कुठल्या पक्षाला परवडणारं नाही.
हम्म. हम्म.
पण समजा असं झालं, आपण असं एक गृहीत धरूया की शिवसेनेकडे आता एकोणतीस आता वीस आमदार आहेत, त्यांना एकोणतीस पर्यंत पोहोचायचं आहे.
हो.
त्यांनी कसंही करून नऊ आमदार त्यांच्या बाजूला वळवलेत, अपक्ष असोत किंवा इतर पक्षातले कुठलं छोटे छोटे पक्ष त्यांनी एकत्र करून शिवसेना म्हणून स्वतःचे एकोणतीस आमदार झालेत, तर गोष्ट वेगळी.
हो. हम्म. हम्म. हम्म.
मात्र तिन्ही पक्षांचा मिळून एकच नेता असं काही होऊ शकत नाही. राहिला प्रश्न विरोधी पक्ष नेतापद द्यायचंच असेल तर ते कोणाला द्यावं?
हम्म.
तर परत ते सगळ्यात मोठा विरोधी पक्ष नेता, सगळ्यात मोठा विरोधी पक्ष हा शिवसेना आहे. शिवसेनेचे वीस आमदार आहेत आणि वीस आमदारांचा नेता विधिमंडळाचा नेता म्हणून आदित्य ठाकरेंची निवड झालेली आहे.
हो. हो.
त्यामुळे स्वाभाविकपणाने विरोधी पक्ष नेता पदासाठी द्यायचंच असेल तर आदित्य ठाकरे यांचं नाव सगळ्यात पुढे असेल.
हो.
ते नसतील तर मग गटनेता म्हणून भास्कर जाधव यांचं नाव पुढे येऊ शकतं. पण परत तेच आहे की भास्कर जाधव काय किंवा आदित्य ठाकरे काय, या दोघांनाही मोठं करणं मला वाटतं भारतीय जनता पार्टी ते करणार नाही. ठाकरेंना तर नाहीच नाही. म्हणजे आता चांगली जर संधी भाजपकडे असेल की ठाकरेंना परत बळ द्यायचं नाही तर ते काय करतील? राजकीय दृष्ट्या ते अजिबात करणार नाही. आणि भास्कर जाधव यांच्यावर भारतीय जनता पार्टीच्या आमदारांचा आधी पण राग आहे.
आपल्याला आठवत असेल, भास्कर जाधव जेव्हा तालिका सभापती होते त्यावेळेला त्यांनी बारा आमदारांचं सस्पेन्शन केलं होतं. आशिष शेलार, गिरीश महाजन हे सगळे भाजपचे बारा आमदार काही काळासाठी म्हणून त्यांना निलंबित करण्यात आलं होतं.
हो. हं, हं.
त्यावरून प्रचंड मोठी कॉन्ट्रोवर्सी झाली होती की ते नियमाच्या बा नियमाच्या बाहेर होतं, नियमबाह्य होतं, त्यांनी कुठल्याही प्रकारचा गुन्हा केलेला नसताना आणि जी घटना सभागृहात घडलेली नाही, सभागृहाच्या बाहेर घडलेली आहे, अशा घटनेबद्दल आमदारांना निलंबित करणं हे सर्वथा चुकीचं होतं.
हं.
त्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये ती केस गेली, सुप्रीम कोर्टाने त्या सदस्यांचं सदस्यत्व पुन्हा बहाल करायला सांगितलं. हा सगळा इतिहास आहे, आपल्याला सगळं माहिती आहे. त्यामुळे भास्कर जाधवांचा असा हा इतिहास असताना भारतीय जनता पार्टी त्यांना विरोधी पक्षनेता करू देईल का, किंवा भारतीय जनता पार्टी एवढं मन मोठं दाखवून परत भास्कर जाधवांना किंवा आदित्य ठाकरेंना त्या पदावर आरूढ होऊ देईल का, मला याच्याबद्दल शंका आहे. कारण राजकीय दृष्ट्या शहाणपणाचं ते ठरणार नाही भाजपच्या दृष्टीने. त्यांच्या दृष्टीने तर बरं आहे की विरोधी पक्ष नेता नसेल, फक्त पीएसीचा एखादा एखादा चेअरमन पद ते द्यावंच लागतं विरोधी पक्षाला, म्हणून तेवढं देतील आणि शांत बसतील. पीएसी म्हणजे पब्लिक अकाउंट्स कमिटी, तर सगळ्या सरकारचा लेखाजोखा ज्याचा ठेव ज्यांना ठेवायचा असतो त्याचं अध्यक्षपद हे विरोधी पक्षाच्या ज्येष्ठ सदस्याकडे असतं, ते कोणाला तरी देऊ शकतील, पण विरोधी पक्षनेतापद देतील या दृष्टीने असं मला अजिबात वाटत नाही, आता तरी वाटत नाही.
हं, हं.
भविष्यात काय होईल आपल्याला माहित नाही, भविष्यामधल्या राजकीय तडजोडी काही होऊ शकतात. एखाद्या गोष्टीवर समजा तडजोड झाली, विधान परिषदेमध्ये काही तडजोड झाली तर त्याचा परिणाम आपल्याला विधान परिषदेत बघायला मिळू शकतो.
हो.
मात्र आत्ताच्या घडीला तरी मला असं वाटतं काय हे होणार हा होणारा विषय म्हणजे विरोधी पक्षनेता तुम्ही म्हणताय, मला तर असं वाटतं की विधानसभेचं उपाध्यक्षपद देखील विरोधी पक्षाला मिळणार नाही.
बरं, उपाध्यक्षपद मग अ, कुणाकडे जाईल? आणि दुसरी गोष्ट म्हणजे मग अ, विरोधी पक्षाला काय मिळेल की नाही याविषयी आपण बोललोय. मित्र पक्षांना काय मिळणार आहे? विधान परिषदेचं सभापती पद हे शिवसेनेकडे जाऊ शकतो, शिंदेना मिळू शकतो?
शिवसेनेला मिळणार का राष्ट्रवादी काँग्रेसला मिळणार हा खरा प्रश्न आहे. परत एकदा त्यांची अपेक्षा आहेच, पण ज्या पद्धतीचं बहुमत भाजपकडे आहे ते बघता भाजपला विरो विधानसभेचं अध्यक्षपद तर हवंच आहे, विधान परिषदेचं सभापतीपद सुद्धा भाजपला हवं आहे, कारण त्यांना तिथे कंट्रोल ठेवायचा आहे.
हं, हं, हं. हं. बरं.
म्हणजे भाजपला आपण भाजपला अजून ज्या पद्धतीने म्हणतो की भाजप फक्त संख्या वाढवण्याच्या मागे असं नाही आहे, तर भाजपला संख्या वाढवण्यासोबत सगळा कंट्रोल पण स्वतःच्या ताब्यात हवा आहे.
हं, हं.
तो कंट्रोल भाजप सोडण्याचा प्रयत्न करणार नाही. अगदीच समजा विरोधी पक्षी नेता अडून राहिला की नाही आम्हाला, मित्रपक्ष अडून राहिला की आम्हाला हवंच आहे, तर कदाचित विधानसभेचं उपाध्यक्षपद शिवसेनेला देण्याचा विचार होऊ शकतो. पण त्याच्यामुळे पण असं आहे की ठीक आहे, आता मी अध्यक्षपदासाठी भाजपचा उमेदवार होता, अध्यक्षपद त्यांना मिळालं, उपाध्यक्षपद शिवसेनेला मिळू शकतं.
बरं.
एक लाल दिव्याची गाडी, आता खरं तर लाल दिवा लावता येत नाही गाडीवर, पण एक मानाचं स्थान मित्र पक्षाला मिळू शकतं.
हं. हं.
विधानसभेत विधान परिषदेचा जो सभापती पदाचा तिढा आहे तो मात्र लवकर सुटेल अशी काही शक्यता नाही, कारण तिथे संख्याबळ हे जवळपास नेक टू नेक आहे विरोधी पक्ष विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्षामध्ये.
बरं.
सत्ताधारी पक्षामधून कोणाला करायचं हा जेव्हा प्रश्न येतो, आणि अजूनही काही जागा रिकाम्या आहेत, मला वाटतं पाच जागा राज्यपाल नियुक्त भरायच्या आहेत.
हो.
त्या जागांमध्ये कोणाची वर्णी लागते जेव्हा तिथे कोणाची नियुक्ती होते, या सगळ्या गोष्टींचा विचार झाल्यानंतर मग कदाचित विधान परिषदेचं सभापतीपद कोणाला द्यायचं याचा विचार होऊ शकतो. मात्र मित्र पक्षांमधली लढाई ही होणारच आहे. मित्र पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचा डोळा आहे तो विधान परिषदेच्या सभापती पदावर आणि शिवसेनेचा डोळा आहे तो विधानसभेच्या उपाध्यक्ष पदावर. त्या दोघांना, राष्ट्रवादी काँग्रेसला आणि शिवसेनेला खुश करण्यामध्येच भाजपची दमछाक होणार आहे. त्यातनं जर वेळ मिळाला तर ते विरोधी पक्षाकडे बघतील, पण विरोधी पक्षाला आता काही दिलंच पाहिजे असं त्यांच्यावर अजिबात बंधन नाही.
अर्थात सर, जसं तुम्ही म्हणताय की विरोधकांना तर आता काहीही मिळेल याची काही शक्यता नाहीच आहे, मात्र आता मित्र पक्षांना काय मिळतं हे बघणे तितकंच महत्वाचं आहे आणि त्यासाठी आता पुढचे काही दिवसांची प्रतीक्षा आपल्याला करावी लागणार आहे. सर, खूप धन्यवाद हे सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि विश्लेषणासाठी. Thank you. तर जसं आपल्याला किरण तारे सर सांगत होते की विरोधी पक्षनेतेपद देण्याचा औदार्य काही भाजप दाखवणार नाही. राज्यामधली काही उदाहरणं बघायची झाली तर याआधी अशा प्रकारचं एक औदार्य दाखवण्यात आलेलं होतं काँग्रेसकडून, कारण काँग्रेस एकोणीसशे शहाऐंशी मध्ये जेव्हा सरकारमध्ये होती तेव्हाही विरोधकांकडे फारसं काही बहुमत नव्हतं. मात्र त्यावेळी जनता पक्षाला आणि शेकापला विरोधी पक्षनेतेपद काँग्रेसनं दिलेलं होतं आणि दोन्ही पक्षांचे एक एक वर्षासाठी विरोधी पक्षनेते झालेले होते. आता या गोष्टीची तरी पुनरावृत्ती राज्यामध्ये होईल का याची शक्यता तर खूप कमी वाटते. आणि राहुल नार्वेकरांनाही काल हा प्रश्न विचारण्यात आलेला होता, मात्र त्यांनी नेहमीसारखं एक उत्तर दिलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की नियम काय सांगतात हे मी बघेन आणि त्यानंतर योग्य तो निर्णय घेईन. तर राहुल नार्वेकरांच्या कोर्टामध्येच <clears throat> विरोधी पक्षनेतेपद द्यायचं की नाही द्यायचं याबाबतचा चेंडू आहे. त्यामुळे सर्वस्वी फायनल निर्णय हा राहुल नार्वेकरांना घ्यायचा आहे आणि rahul narvekar नेमका काय निर्णय घेतात, तो कधी जाहीर करतात याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलेलं आहे. त्यामुळे आता त्यासाठी काही तासांची दिवसांची प्रतीक्षा करावी लागणार आहे. पुढच्या आठवड्यामध्ये म्हणजे अगदी एका आठवड्यानंतर लगेचच हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये सुरू होणार आहे, त्यामुळे त्या अधिवेशनादरम्यान काही निर्णय घेतला जातो का हे देखील बघावं लागणार आहे. मात्र अर्थातच मित्रांना काय मिळतं, मित्र पक्षांना सभागृहातली कुठली महत्वाची पदं मिळतात याकडेही त्यांचे डोळे लागलेले असणार आहेत. या सगळ्याचे अपडेट जसे जसे आमच्यापर्यंत येतील तसतसे आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. मात्र त्यासोबतच राज्यामध्ये इतरही अनेक घडामोडी घडतात. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तिघांचं सध्या सरकार आहे. खरं तर शिंदे फडणवीस आणि अजितदादा फडणवीस मुख्यमंत्री झाले, दोन उपमुख्यमंत्री आहेत. मात्र मंत्रिमंडळाचं काय, जे प्रतीक्षेमध्ये आहेत त्यांची प्रतीक्षा अखेर कधी संपणार याबाबतचाही प्रश्न कायम आहे. या सगळ्या संदर्भातले अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर Mumbai Tak चे लाईव्ह आणि Mumbai Tak चे व्हिडिओ बघत राहा. या लाईव्ह मध्ये मात्र मी इथेच थांबते. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद.